शिक्षण हेच समाज परिवर्तनाचे सर्वात प्रभावी साधन मानणारे आमदार अमरीशभाई पटेल यांनी शिरपूर तालुक्यातील ग्रामीण व आर्थिकदृष्ट्या दुर्बल पण हुशार विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेला शिरपूर सिक्स्टी हा उपक्रम आज अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्यात परिवर्तन घडवून आणत आहे. या उपक्रमामुळे गरीब घरातील होतकरू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची नवी दिशा मिळत असून त्यांच्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी हातभार लागतोय. या उपक्रमाच्या माध्यमातून जोयदा येथील उज्ज्वल सुवालाल पावरा आणि जितन विजय पावरा या दोघा विद्यार्थ्यांना डॉक्टर बनण्यासाठी लागणारा सर्व शैक्षणिक खर्च आमदार अमरीशभाई पटेल आणि माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. उज्ज्वल सुवालाल पावरा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेत आहे. दुसरीत असतानाच त्याच्या वडिलांचे निधन झाले, तरीही त्याने आपल्या शिक्षणात खंड पडू दिला नाही आणि दहामध्ये चांगले गुण मिळवल्याने त्याची शिरपूर सिक्सची निवड करण्यात आली. त्या माध्यमातून आपल्या जिद्दीच्या जोरावर उज्ज्वलने वैद्यकीय शिक्षणाच्या क्षेत्रात प्रवेश मिळवला असून सध्या तो एम बी बी एसच्या अंतिम वर्षात शिक्षण घेत आहे.
आपलं नाव?
माझं नाव उज्ज्वल सोलाल पवार आहे, राहणार जोयदा.
घरात कोण कोण राहतं?
घरात माझे अ, आई आहे, भाऊ आहे, बहीण आहे, वडील एक्सपायर झाले.
तुझे शिक्षण काय झालेलं आहे?
शिक्षण मी सध्या आता final year M B B S Lokmanya Tilak municipal medical college Sion येथे आहे.
प्राथमिक शिक्षण कुठे घेतलं तू?
प्राथमिक शिक्षण मी आर सी पटेल आश्रमशाळा शिरपूर येथे घेतले आणि दहावीनंतर मी शिरपूर सिक्स्टीला माझं ॲडमिशन झालं.
शिरपूर सिक्स्टीला दहावी नंतर ॲडमिशन झालं.
हो.
मग तुझ्या घरात तर फक्त आई आहे आणि भाऊ बहिणी आहेत, तर भाऊ बहिणी लहान आहेत का मोठे आहेत?
भाऊ बहीण मोठे आहे.
मोठे आहेत.
हो.
मग तुझ्या शिक्षणाचा हा खर्च वगैरे जो आहे एम बी बी एस पर्यंतच्या, हा कसं तुम्ही आयोजन नियोजन कसं केलं?
खरं तर एम बी बी एससाठी खर्च तर खूपच लागतो. मग भाईसाहेबांनी मला स्कॉलरशिपच्या रूपाने मला मदत करतात ते, त्याच्यानुसार मला एक तर एक्झाम फी असेल किंवा मेसची फी असेल, बुक्सची फी असेल, मग त्याचा सगळा खर्च तिथून पूर्ण होतो.
बाईसाहेबांकडून पूर्ण होतं.
हो.
असे किती मुलांच्या खर्च करतात बरं बाईसाहेब?
आतापर्यंत तर प्रत्येक वर्षी दहा पंधरा जण M B B S, B H M S किंवा बी एम एसला लागतात. आत्तापर्यंत जेव्हापासून शिरपूर सिक्स्टी सुरू झालं तेव्हापासून चाळीस पन्नास मुलं झाले. मग त्यांचा सगळ्यांचा खर्च भाईसाहेब हे करून देतात, त्याच्यामुळे घरची घरच्यांना एवढा लोड येत नाही.
म्हणजे गरिबांचे पोरं पण उच्च शिक्षण घेऊ शकतायत बाईसाहेबांच्याकडून.
हो.
जर बाईसाहेबांनी मदत केली नसती तर कदाचित तू कितपर्यंत शिक्षण केलं असतं?
डॉक्टर तेव्हा तर मी कुठे राहिला असतो मलाच माहीत नाही, कारण बारावीपर्यंतच घेऊ शकलो. कारण नीटसाठी मग कोचिंग क्लासेस असं किंवा एम बी बी एससाठी मग कॉलेजेस फी, मग ते पूर्ण शक्य झालं नसतं.
शक्य झालं नसतं.
काय म्हणशील भाई साहेबांना?
Thank you, तुम्ही मला डॉक्टर बनण्याची संधी दिली. आता मी फायनल इयरला आहे. नक्कीच दोन एक वर्षांनी मी माझा एम बी बी एस कंप्लीट होईल आणि माझ्यासारखे खूपच जणांना तुम्ही संधी दिली. Thank you. मी लवकरच माझं M B B S complete झालं की भाईसाहेबांकडे आशीर्वाद घ्यायला येईल.
त्याचप्रमाणे जितन विजय पावरा या विद्यार्थ्याचे वडील अपंग असून कुटुंब आर्थिक अडचणीत आहे. मात्र शिरपूर सिक्स्टीच्या माध्यमातून मिळालेल्या साह्यामुळे जितन सध्या एम बी बी एसचे शिक्षण आत्मविश्वासाने घेत आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांचे शिक्षण, वसतिगृह व्यवस्था, पुस्तके, वैद्यकीय साहित्य तसेच इतर सर्व शैक्षणिक गरजांची पूर्तता शिरपूर सिक्स्टी उपक्रमाअंतर्गत करण्यात येत आहे.
घरी कोण कोण असतं?
आई, वडील, लहान भाऊ आणि मी.
गाव कोणतं आहे?
गाव चोंदीपाडा.
कोंडीपाडा. सध्या काय शिकतोय?
मी बारावी.
बारावी शिकतोय. पुढे काय बनायचे?
मला M B B S, M D वाहून डॉक्टर व्हायचे.
मग अं, शिक्षणासाठी काही प्रयोजन आहे का तुमच्याकडं? कसं व्यवस्था कशी करणार आहे शिक्षणाची? आर्थिक परिस्थिती सक्षम आहे का तुझी?
आर्थिक परिस्थिती तर नाही आहे, पण अ, आमदार अमरीशभाई पटेल यांच्या आशीर्वादामुळे मी पहिलीपासून त्यांच्याच अ, शैक्षणिक संस्थेत शिक्षण घेत आहे आणि बारावीपर्यंत मोफत त्यांच्याकडे मी शिक्षण घेतलं आहे. एकदम उत्तम दर्जाचं आणि अ, शिक्षण आणि टीचर त्यांनी आम्हाला प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. अ, म्हणून मी अ, माझ्या शिक्षणाचं थोडीही काळजी माझे आईवडीलसुद्धा करत नाही, कारण मी त्यांच्याच अ, आश्रयामध्ये अ, माझं शिक्षण पूर्ण करतोय.
वडील काय करतात?
अ, वडील तर शे अ, शेत शेत शेती करतात.
शेती करतात.
हो.
वडील अपंग आहे तसं माहीत पडलं, खरे का?
खरं आहे, ते अपंग आहेत, तर ते अ, म मजुरांना लावून काम करून घेतात. तर शिक्षणासाठी बाहेर क खूप खर्च असतो, परंतु भाईसाहेबांच्या आशीर्वादामुळे किं अ, थोडा हा थोडाही खर्च न लागता आम्हाला आमचं शिक्षण उत्तम दर्जाचं घेणं शक्य झालेलं आहे. म्हणून आई वडील बेफिकर आहेत.
काय वाटतं तुला?
अ, मला वाटतं की भाईसाहेबांच्या शैक्षणिक संस्थेत अ, शिक्षण घेताना आनंदच वाटतो, कारण अ, त्या जागतिक दर्जाचं त्यांचं अ, शिक्षण हे आम्हाला दिलेलं आहे. शिरपूर सिक्स्टी हे त्यांचं उत्तम प्रकल्प त्यांनी काही वर्षांपूर्वी अ, सु अ, सुरळीत चालू केलेला होता. अ, माझा दहावीनंतर अ, चांगल्या गुणांमुळे माझा तिकडे नंबर लागलेला होता. मी तिकडे जाऊन अ, विचारही केला नव्हता, असा त्यांनी एक चांगली व्यवस्था करून दिली. उत्तम दर्जाचं हॉस्टेल आणि राष्ट्रीय स्तरावरचे अ, एक चांगली अ, टीचरची टीम त्यांनी आम्हाला आणून दिली आणि अ, जेही अ, चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये आणि चांगल्या फॅसिलिटी जे अ, प्रोव्हाइड करतात त्यांच्यापेक्षाही चांगली त्यांनी आम्हाला एकदम मोफतमध्ये अ, त्यांनी प्रोव्हाइड करून दिली. आणि एवढंच नव्हे तर त्यांनी मोफत आम्हाला गणवेश, नाईट ड्रेस असो की स्पोर्ट ड्रेस असो, त्यांनी जेवणाची व्यवस्था हे चांगल्या मुलांच्या स्तरावर आम्हाला एका अ, आदिवासी मुलांना करून दिली. मला खूप बाईसाहेबांनी जे चांगल्या पैशावाल्यांचे मुलं असतात, जे चांगले दोन दीड लाख रुपये भरून सी बी एस सीमध्ये जे शिक्षण घेत असतात, त्या त्या त्यांच्यासारखाच आम्हाला त्यांच्यापेक्षाही चांगलं असं मी म्हणू शकतो. त्यांनी जे शिक्षण आम्हाला अ, पाठ पुरवून दिलं त्यासाठी मी आमदार अमरीशभाई पटेल अ, यांचं खूप अ, आभारी आहे. का त्यांचं जे शिक्षण देण्याचं जे काम चालू आहे ते आमच्या आम्हासारख्या गरिबांना अ, एक वरदानच म्हणू शकतो मी. कारण आम्ही बाहेर जाऊन असं दोन दीड लाख रुपये भरून असं शिक्षण आम्ही घेऊ शकत नाही, परंतु त्यांनी पैशांच्या आडमध्ये येऊन गरिबांचं शिक्षण थांबू नये असं त्यांचा दृढ संकल्पामुळे आम्ही आज अ, अ, समाजाच्या पुढे येऊन शिक्षण घेत आहे आणि पुढे समाजाचं नेतृत्व करू आणि आमच्या समाजाचं तसेच तालुक्याचं आम्ही नाव अ, देशास्तरावर नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही घेऊन जाऊ अशी मी अ, आशा व्यक्त करतो, अशी मी ग्वाही देतो. आणि आमदार
तुला पुढील पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. लवकरच तू एम डी किंवा M B B S doctor म्हणून शिरपूर तालुक्यात सेवा देशील अशा शुभेच्छा देतो.
अ,